सुरक्षेच्या मुद्द्यावर काँग्रेसनं राज्य सरकारला कोंडीत पकडलं आहे. सैफ अली खानवरील हल्ला प्रकरणावरून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी राज्यात जंगलराज सुरू झाल्याचा आरोप केला आहे. देशभरात राज्याची प्रतिमा मलिन होत असल्याचंही पटोले म्हणाले.
पण maharashtraमध्ये जंगलराज निर्माण झालेला आहे. हे आता काही त्याला वेगळं प्रमाणपत्र देण्याची काही कारणं नाही. मुंबईसारख्या शहरामध्ये सेलिब्रिटी हे सुद्धा सुरक्षित नाही, गावातला सरपंच सुरक्षित नाही, तर सर्वसामान्य लोकांची काय परिस्थिती असेल हा प्रश्न आज सगळ्यांच्या समोर निर्माण झालेला आहे. मी काल दिल्लीत होतो. दिल्लीमध्येही maharashtraच्या बद्दलचं एक काळ कुठल्या तरी राज्याची चर्चा व्हायची, आज maharashtraची चर्चा जंगलराजच्या माध्यमातून पूर्ण देशामध्ये चर्चा सुरू आहे. त्यामुळे maharashtraला कलंकित करण्याचं काम जे भाजप करते आहे, या भाजपनी सत्तेसाठी काही पण, सत्तेसाठी आतंक निर्माण करायचा, सत्तेसाठी दहशत निर्माण करायची, ही जी काही भाजपची मानसिकता आहे ही भाजपनी थांबवली पाहिजे. नाहीतर maharashtra आहे हा. आता बेईमानीनं तुम्ही निवडून आलात म्हणून याचा अर्थ असा नाही की हे वारंवार तुमचा खेळ चालेल. पण निश्चितपणे मी या निमित्तानं maharashtraची जी अवदशा जे निर्माण करण्याचं पाप जे भाजप करत आहे त्यांनी लक्ष घालावं. मी नुसतं एक गृहमंत्र्यावरच नाही तर पूर्ण सरकारवर आमचं, कारण की या सरकारमध्ये 65% दागी मंत्री आहेत आणि जेव्हा maharashtraतल्या मंत्रिमंडळातच 65% दागी मंत्री असतील तर राज्यात काय चित्र बनत असेल हे आपल्याला हे सरकार आल्यापासून कळायला लागलेलं आहे.